Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Mangalsutra परिधान करणे ही फक्त एक प्रथा नाही, तर ती प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील एक खास ओळख देखील आहे. म्हणूनच मंगळसूत्र हे फक्त आपलं सौंदर्य नाही सजवत, तर ते आपली संस्कृती देखील सजवतात. पूर्वी वाटी मंगळसूत्रांना जास्त महत्त्व होते, पण आता नवनवीन डिझाईन्समध्ये मंगळसूत्राचे नवनवीन प्रकार पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या मंगळसूत्राचा एक आकर्षक प्रकार पाहणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पोवळा मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पहा. सध्या असे मोराचे नक्षीदार पेंडेंट असलेले मोराक्षी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. भरगच्च काळ्या मण्यात सुरेख असे सोनेरी मणी, मध्यभागी आकर्षक व नाजूक कलाकुसर केलेले मोराचे रेखीव पेंडेंट, त्यावर रत्नाचे सुंदर जडीवकाम व सोनेरी बीड्सचे लटकन आणि या मंगळसूत्रासोबत साजेसे इयरिंग असे मंगळसूत्र साडीवर खूप आकर्षक दिसतात. सौंदर्याचे आधुनिकीकरण म्हणजे मोराक्षी मंगळसूत्र. हे मंगळसूत्र वेगवेगळ्या डिझाईन्स आणि पॅटर्नमध्ये पाहायला मिळतात. या मंगळसूत्राच्या सरीमध्ये आणि पेंडेंटमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतात. स्टोनवर्कने डिझाईन केलेले लटकन स्टाईलचे चेन सरीतील असे मंगळसूत्रही खूप स्टायलिश आणि ट्रेंडी वाटतात. साडीसोबत ड्रेसवर देखील तुम्ही अशा फॅन्सी डिझाईनचे मंगळसूत्र ट्राय करू शकता. काठपदर, पैठणी, सिल्क अशा साड्यांवर असे हेवी पेंडेंट असलेले मंगळसूत्र अधिक शोभून दिसतात. तर पार्टीवेअर फॅन्सी साड्यांवर असे डायमंड स्टोनवर्कचे पेंडेंट असलेले काळ्या मण्यांच्या सरीतील मंगळसूत्र मॉडर्न आणि ट्रेंडी लुक देतात. जर तुम्हाला यामध्ये उठावदार आणि ठसठशीत असे मंगळसूत्राचे पॅटर्न हवे असतील तर तुम्ही असे गोल्डन बीड्स, मोती बीड्सच्या काळ्या मण्यांच्या सरीतील मंगळसूत्रही निवडू शकता, जे साडीवर खूप सुंदर दिसते. या मंगळसूत्रामध्ये पारंपरिक आणि फॅन्सी असे सर्वच डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतात, जे तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि लुकनुसार निवडू शकता. मंगळसूत्रामध्ये मोराची डिझाईन ही नेहमीच क्लासी आणि रॉयल लुक देते, मग ते पारंपरिक डिझाईनमध्ये असो किंवा मग फॅन्सी. जर तुम्हाला designer mangalsutra घालण्याची आवड असेल तर तुम्ही असे मोराक्षी fancy mangalsutra नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.